महाराष्ट्र राज्याचे भाजपा प्रदेशाध्यक्ष आणि डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांच्या जाणता राजा या कार्यालयाबाहेर आज सकाळपासूनच प्रचंड मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणींनी गर्दी केली होती. आपल्या लाडक्या रविदादाला राखी बांधण्यासाठी इथे बहिणींनी सकाळपासून हजेरी लावली होती. त्यातच संघटन पर्व सुरू असल्याने आपल्या सगळ्या बहिणींनी एकत्र राहून भांडू नका असाही प्रेमाचा सल्ला त्यांनी यावेळेस बहिणींना दिला. त्याचप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून या बहिणी माझ्यासोबत आहे, त्यामुळे त्यांचा माझं नातं हे जीवाभावाचं आहे. त्यामुळे या विशेष प्रेमापोटी आज इथे ते आलेले आहेत, मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो अशी भावना त्यांनी यावेळेस व्यक्त केली. Bureau report, Dombivli fast.
तर गेली वर्षानुवर्ष रक्षाबंधनचा उत्सव हा डोंबिवली शहरामध्ये सर्व इथल्या असणाऱ्या पार्टीबरोबर काम करणाऱ्या, विचाराबरोबर काम करणाऱ्या अशा सगळ्या भगिनी या रक्षाबंधनाच्या निमित्ताने हजारोच्या संख्येने डोंबिवली पूर्व आणि पश्चिम अशा दोन्ही ठिकाणच्या आमच्या कार्यालयामध्ये येत असतात. सकाळपासून त्यांना मी वेळ देत असतो. खरं तर वर्षानुवर्षाचे असणारे एक चांगले असे घरगुती असे संबंध असल्यामुळे प्रत्येकाला असं वाटत असतं की यावं आणि या रक्षाबंधनाच्या निमित्ताने राखी बांधावी आणि एक वेगळा असा आनंदही त्यामध्ये असतो. यांचं आणि माझं नातं भावा बहिणीचं आहे आणि त्यामुळेच गेली वर्षानुवर्षे या सगळ्या बहिणी ज्या आहेत त्या पूर्ण ताकदीने विचारधारेबरोबर राहतात.
लाडक्या बहिणीला काय संदेश द्याल?
हे या सगळ्या लाडक्याच बहिणी आहेत.
तुम्ही आता प्रेमाने सल्ला दिला की भांडू नका, काय कारण होतं?
नाही, मी आमच्या पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्या होत्या, त्यामुळे त्या कार्यकर्त्या असल्यामुळे सगळ्यांना एकत्र एक फोटो आपला सगळ्यांचा आला पाहिजे, कारण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे जण काम करत असतात. त्यामुळे जिल्ह्याचे पदाधिकारी होते, मंडलाचे पदाधिकारी होते, सर्व ठिकाणी संघटन पर्व सुरू आहे, पदाधिकाऱ्यांची नेमणुका सुरू आहेत. त्यामुळे त्यांना सांगितलं की आता येणाऱ्या काळात आपल्याला सर्वांना एकत्रपणे पार्टी आणि पार्टीची विचारधारा सामान्य जनतेपर्यंत घेऊन जायची आहे. त्यामुळे जसं माझ्याबरोबर राहता तसं एकत्र आपसामध्ये पण राहा, असं मी त्यांना सल्ला दिला.